श्री भगवान म्हणाले, खाली शाखा वरी मूळ नित्य अश्वत्थ बोलिला. ज्याच्या पानांमध्ये वेद जाणे तो वेद जाणतो. वरी ही शाखा फुटल्या तयास ही भोग पाने गुणपुष्ट जेथे. खाली ही मुळे निघती नवीन दृढावली कर्मबळे नृलोकी. त्यांचे तसे रूप दिसेन येथे भासेन शेंडा बुडखान खांदा. घेऊनी वैराग्य अभंग शस्त्र तोडोनी या दृढ मूल वृक्ष. घ्यावा पुढे शोध तया पदाचा जेथुनी मागे फिरणे नसेची. द्यावी बुडी त्या परमात्मतत्वी प्रवृत्ती जेथे स्फुरली अनादी. जे मान मोहांसह संगदोष जाळूनी निर्वासन आत्मनिष्ठ. द्वंद्वे न घेती सुखदुःख मूळ ते प्राज्ञ त्या नित्यपदी प्रविष्ट. न त्यास उजळी सूर्य कायसे अग्निचंद्र हे. जेथ गेला न परते माझे अंतिम धाम ते. माझाची अंश संसारी झाला जीव सनातन. पंचेंद्रिय मनोयुक्त प्रकृतीतून खेचितो. पुष्पादिकातुनी वारा गंध खेचून घेतसे. तशी घेऊनी ही सर्व देह सोडी धरी प्रभू. श्रोत्र जिव्हा त्वचा चक्षु घ्राण आनिक ते मन. या सर्वास अधिष्ठुनी ते ते विषय सेवितो. सोडितो धरितो देह भोगितो गुणयुक्त हा. परी न पाहती मूढ ज्ञानी डोळस पाहती. योगी यत्न बळे ह्यास पाहती हृदयी स्थित. चित्तहीन अशुद्धात्मे प्रयत्नेहीन पाहती. सूर्यात जळते तेज जे विश्व उजळीतसे. तसे चंद्रात अग्नीत जाण माझेची तेज ते. आकर्षण बळे भूते धरा रूप धरितसे. वनस्पतीस मी सोम पोषितो भरिला रसे. मी वैश्वानर रूपाने प्राणी देहात राहुनी. अन्ने ती पचविचारी प्राणापानास फुंकुनी. सर्वांतरी मी करितो निवास देतो स्मृती ज्ञान विवेक सर्वा. समग्र वेदास ही मीची वेद्य वेद्यज्ञ मी वेद रहस्य करता. लोकी पुरुष ते दोन क्षर आणिक अक्षर. क्षर सर्वची ही भूते स्थिर अक्षर बोलिला. मनती परमात्मा तो तीज पुरुष उत्तम. विश्वपोषक विश्वात्मा जो विश्वेश्वर अव्यय.
मी क्षरा अक्षराहुनी वेगळा आणि उत्तम. वेदलोक म्हणे माते म्हणूनी पुरुषोत्तम. मोह सारुनी जो दूर जाणे मी पुरुषोत्तम. सर्वज्ञ तो सर्व भावे सर्वरूपी भजे मज. अत्यंत गूढ हे शास्त्र निर्मळा तुझ बोलिलो. हे जाणे तू बुद्धिमंत होईल कृतकृत्यची.
आजचा व्हिडिओ जर आपल्याला आवडला असेल तर कृपया आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करावे आणि बेल आयकनही प्रेस करावे, जेणेकरून नवीन व्हिडिओ आल्यास सर्वप्रथम आपल्याला नोटिफिकेशन येईल. आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करावा, जेणेकरून ज्यांना गरज असेल त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ पोहोचेल व आपल्याला पुण्य लाभेल. तसेच कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ असे नक्की कमेंट करावे व व्हिडिओ आवडला तर लाईकही करावे. स्क्रीनवर आपल्याला इतरही सेवेचे व्हिडिओज दिसत आहे, कृपया त्यावर क्लिक करून ईश्वरचरणी आपली सेवा रुजू करावी. श्री स्वामी समर्थ.